हाय, बघा हे आहे खारा मासा. तर ह्यो कसा करायचा हे आज मी तुम्हाला नवीन पद्धतीने शिकवते. तसा खायला तर फारच खारट लागतो, पण माझ्या पद्धतीने जर केला तर तो बिलकुल खारट लागणार नाही. बघा आता आपण तयारी करू त्याची. हे पहा, आता आपण हे घेतलेलं आहे कापून तुकडे करून. मी 10 मिनटं झाले आधीच कापून पाण्यात ठेवलेला होता. तर आता हे काय करायचं, तर आपल्याला पाण्यात उकळत ठेवायचं आहे. त्यातलं मी पाणी ओतून दिलं आणि हे याच्यात टाकून घेतलं. हे 1 मिनटं उकळून घ्यायचं आपल्याला. आणि शेजारी बांधकाम चालले त्यामुळं मशिनरीचा वगैरे आवाज येतोय, त्यामुळं मला समजून घ्या, त्यामुळे व्हिडिओ पण टाकायला जमत नाही मला. हे पहा, आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता याच्यात हे आपण टाकलेलं खारं गरम होतंय. मी आता हे पकडीने सरळ करते. पाहिलं, चांगलं उकळते खळखळ. आता 1च मिनटं उकळायचे आपल्याला. हे बा, पाणी कसं उकळतंय, पाणी उकळते पण बघा याच्यात कसा फेस असा निघतोय. बघा फेस पांढऱ्या मिठामुळं सगळं पांढरं पांढरं पाणी होतंय. बघा किती पांढरं पाणी झाले पहा, तुम्ही पाहता. हे पहा कसं पांढरं पाणी निघतंय. तर हे पाणी असं पांढरं पांढरं येतंय पहा. हे उकळून बाजूला काढते याच्यातून आणि आपण हे तळून घेऊया. तर हे पहा कसं उकळले छान. आता असं छानपैकी उकळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, हे खारं आहे ना, तर खारट लागत नाही उकळल्यामुळं, त्याचं मीठ निघून जातं. लागतं पण कमी, आपलं नेहमी सारखं लागतं खायला. आपण जसं नेहमीचा स्वयंपाकात मीठ वगैरे वापरतो त्याप्रमाणेच लागते याची चव आणि मीठ पण तेवढंच कमी लागतं याचं. हे पहा, आता मी हे आता तळून घेते मी. हे पहा, आता हे आपलं काढून झालेलं आहे आणि हे ऐन वेळेला भाजीला काही नसलं तर तोंडी लावायला करायला जमतं. हे पहा, आता मी तेल तापाय ठेवले. तेल तापले का मी बघून घेते आता थोडंसं. आणि हे काय करायचं, याच्यावरच हे स्किन आहे ना, ही अशी काढून टाकायची आणि मग तळायची. हे पहा, हे अशी स्किन याची काढून टाकायची. तर मी आता याची स्किन अशी काढून घेते. हे बघा, आता याची स्किन आपण अशी काढून घेऊया. आणि आवाज येतच असेल बहुतेक, मला तरी असं वाटतं कामाचा. इथं खूप काम चाललेलं आहे. हे पहा, आता मी आणि असं टाकून तळून घेते. हे पहा, आता अशी सगळी त्याची स्किन निघली आणि साईडला जर काटे असेल तर ते पण निघले. ही सगळी काय वरची स्किन असते ती काढून घेतली मी. आणि हे पहा, आता मी तेलात टाकते. तेल तापले, तेल ओलं असल्यामुळं उडतं, जरा जपून टाका. हे पहा, आणि याच्यात आता हे मंद गॅसवर असे तळून घ्यायचे छानपैकी. तुम्ही पाहिलं ना याचा कलर कसा आहे आता ते, आणि नंतर तळल्यानंतर कसा कलर होईल ते पण पहा. आता याला फास्ट गॅसवर नाही तळायचं, मंद गॅसवरच तळायचं. हे पहा, आता हे तळलेलं आपण काढून घेतलं. ही पाचण्याची भाजी आणि याच्यावर हे खाऱ्याचा असा तुकडा आणि अशी खायचं.